नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत एक मोठा खुलासा समोर आला आहे. सामान्य महिलांसाठी सुरू झालेल्या योजनेचा लाभ काही शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी घेतल्याचे उघड झाले आहे. या संदर्भात शासनाने एक महत्त्वाचे पत्र जारी केले असून आता या प्रकरणाची दखल घेतली आहे. संबंधितावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नेमकी ही कारवाई कशी होणार, या पत्रात काय नमूद केले आहे आणि यामागची संपूर्ण पार्श्वभूमी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित झालेले परिपत्रक आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. इथे विषयमध्ये सांगितले आहे ते बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार योजनेचा लाभ घेतलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत याची संपूर्ण माहिती इथे दिली आहे ते बघा. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेत असलेल्या कार्यरत अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची यादी महिला व बालविकास विभागाने संदर्भाधीन पत्रान्वये पाठविली आहे. सदर योजनेच्या अपात्रतेच्या अटीनुसार सदर अधिकारी किंवा कर्मचारी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची दिशाभूल केल्याची बाब विचारात घेऊन संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी याच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल सादर करण्याबाबत कळविले आहे. सदर पत्रासोबत महिला व बालविकास विभागाने पाठविलेल्या यादीमध्ये एकूण 1183 नावे समाविष्ट आहेत. सदरचे अधिकारी किंवा कर्मचारी जिल्हा परिषदामध्ये कार्यरत आहेत. जिल्हा परिषदा स्वयंसंस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियुक्ती तथा शिस्तभंग विषयक प्राधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे विषयाकित प्रकरणी महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून द्यावा व त्याची प्रत ग्रामविकास विभागास उपलब्ध करून द्यावी. अशा प्रकारचं हे परिपत्रक होतं. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील गैरप्रकार आता समोर आले आहेत. शासनाने कडक भूमिका घेतली असून अपात्र लाभार्थ्यावर कार्यवाही अनिवार्य ठरणार आहे. धन्यवाद.